नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसाची प्रमुख बाजारपेठ असलेल्या मानवत बाजार समितीत काही आठवड्यापासून दररोज सुमारे अडीच ते तीन हजार क्विंटल कापसाची आवक होत आहे. नोव्हेंबरमधील मान्सोत्तर पावसात भिजलेला कापूस व न भिजलेल्या या दोन प्रतवारीने खरेदी केली जात आहे. भिजलेल्या कापसाला प्रति क्विंटल किमान पाच हजार पाचशे ते कमाल सहा हजार चारशे रुपये दर मिळाले, तर न भिजलेल्या कापसाला सात ते कमाल दर सात हजार एकशे पाच रुपये तर सरासरी दर सात हजार पन्नास रुपये मिळाला. नोव्हेंबरमध्ये झालेल्या मान्सोत्तर पावसामुळे बोंडातून फुटलेला कापूस झाडावरच भिजला, त्यामुळे कापसाच्या दर्जावर परिणाम झाला आहे. व्यापारी भिजलेल्या कापसाची हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी करत असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक नुकसान सोसावे लागत आहे. गेल्या काही महिन्यापासून जिल्ह्यातील मानवत, सेलू, परभणी या कापसाच्या प्रमुख बाजारपेठांमध्ये कापसाच्या दरात फारशी सुधारणा नाही. जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी दरवाढीच्या अपेक्षेने कापसाची विक्री केलेली नाही. खेडा खरेदीचे दर बाजार समितीतील दरापेक्षा पाचशे ते एक हजार रुपयांनी कमी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांपुढे कापसाचे भाव वाढतील की नाही हा प्रश्न जसा तसा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर छोटीशी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे बाजारभाव, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.